मन:स्पर्श हॉस्पिटल मानसिक उपचार, मेंदू विकार आणि व्यसनमुक्ती केंद्र, गणपती चौक, जिंतूर रोड, परभणी. मानसिक आजार, चिंता, नैराश्य, चिडचिड, व्यसनाधीनता, झोपेचा त्रास किंवा भय, मुलांमधील अभ्यासातील अडचणी, हट्टीपणा, राग अनावर होणे, झोपेत लघवी करणे, आता या प्रत्येक समस्यांसाठी एक विश्वासाचं केंद्र. मानसोपचार आणि मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शेख फसिउद्दीन यांचे मन:स्पर्श हॉस्पिटल, गणपती चौक, जिंतूर रोड, परभणी. सुसज्ज आंतररुग्ण विभाग, मानसोपचार, समुपदेशन, व्यक्तिमत्व विकास, ताणतणाव नियंत्रण, लैंगिक वैवाहिक समस्यांचे निवारण, जुनाट डोकंदुखी उपचार, व्यक्तिमत्व विकास मार्गदर्शन, मानसिक ताणतणाव नियंत्रण प्रशिक्षण, योग क्रियाद्वारे मनशांती आणि ताणतणाव निवारण, व्यसनमुक्ती मार्गदर्शन केंद्र, I Q बुद्धिअंक तपासणी, ई जी, मेंदू तरंग आलेख टेस्टिंग आणि E C T shock treatment या सर्व सुविधांसह आधुनिक उपचार सुविधा मन:स्पर्श हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. ओपीडी टायमिंग सकाळी नऊ ते दुपारी तीन, संध्याकाळी पाच ते रात्री दहा. आपत्कालीन सुविधा चोवीस तास उपलब्ध असल्याची माहिती मन:स्पर्श हॉस्पिटलचे तज्ज्ञ doctor doctor Shaikh Fasiuddin, M B B S, M D, D P M Mumbai, मानसोपचार आणि मेंदू विकार तज्ज्ञ यांनी दिली आहे.
मी doctor Shaikh Fasiuddin, consultant psychiatrist, M B B S, M D, D P M, psychiatrist, de addiction specialist and sexologist. आमच्या हॉस्पिटलचं नाव मन:स्पर्श हॉस्पिटल आहे. हे जिंतूर रोडला गणपती चौकच्या जवळ आहे आणि बोर्डीकर मॅडमच्या ऑफिसच्या समोर आहे. आमच्याकडे जे फॅसिलिटीज आहे म्हणजे जे ॲग्रेसिव्ह इरिटेबल जे पेशंट असतात, खूप राग आलेले पेशंट, जेव्हा जसे पागलपण, शिझोफ्रेनिया, मेंटल जे डिसऑर्डर आहे, जे सिव्हिअर आहे, त्यासाठी ई सी टीची फॅसिलिटी आहे, शॉक ट्रीटमेंट आहे आणि ई ई जी हे फॅसिलिटीज आहे. आणि ओ पी डी बेसिसवर पण ट्रीटमेंट आहे आणि I P D बेसिसवर पण ट्रीटमेंट आहे. जे पेशंट ओ पी डी बेसिसवर मॅनेज होत नाही आहे, म्हणजे घरी त्याला कंट्रोल करता येत नाही आहे, बरोबर मॅनेज करता येत नाही आहे, किंवा ते घरी कोणाला हार्म किंवा डॅमेज करू शकतात, एखादा जीव पण घेऊ शकतात, तसे पेशंटला आम्ही ॲडमिट करतात. ॲडमिट म्हणजे ते आमच्या प्रायमरी जे आहे अल्कोहोल डिसऑर्डर जे पेशंट आहे, ॲडिक्शनचे पेशंट आहे किंवा शिझोफ्रेनियाचे पेशंट आहे किंवा बायपोलर डिसऑर्डरचे जे पेशंट आहे, ज्यांचे मूड स्विंग्स होतात किंवा काही नशामुळे त्यांचे मूड स्विंग होतात, ते सायकोसिस डेव्हलप झालेलं आहे, असे पेशंट आम्ही I P D बेसिसवर ट्रीटमेंट देतो. तसेच कीटामिन थेरापी, जसे सिव्हिअर डिप्रेशनचे पेशंट आहे त्यांना लवकर इम्प्रूव्हमेंटसाठी किटामिन इंजेक्शन पण आम्ही इथे देतोय. त्याच्यासोबत आमच्याकडे I Q testing आहे, काउन्सिलिंग सेंटर आहे, ए ए मीटिंग जी आहे अल्कोहोलिक अनॉनिमससाठी मीटिंग पण आम्ही ठेवतात. ओ पी डी बेसिसवर ट्रीटमेंट म्हणजे जे पेशंट मेंटेन्ड आहे, ज्यां ज्यांची सिव्हिअरिटी कमी आहे, जसे माइल्ड आणि मॉडरेट आहे, जसे एन्झायटी आहे, डिप्रेशन आहे, सायकॉसिस आहे पण सुरुवातीचे लक्षण आहे, सुरुवातीचे सिमटम्स आहे, या पेशंटला आम्ही ओ पी डी बेसिसवर ट्रीटमेंट देतोय. एखाद्या वेळेस असं असतं की माइल्ड आहे किंवा स्ट्रेस्ड आउट आहे, यांना फक्त काउन्सिलिंगवर पण ट्रीटमेंट होऊ शकते. ज्यांची सिव्हिअरिटी मॉडरेट किंवा सिव्हिअर असेल त्यांना मेडिकेशन प्लस त्यांना थेरपी, काउन्सिलिंग दोन्ही पण लागते. हॉस्पिटलची टायमिंग, जे एमर्जन्सी पेशंट आहे त्यांना चोवीस तास सुविधा ॲडमिशनसाठी अवेलेबल आहे आणि ओ पी डी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळची आहे. सकाळच्या टायमिंग आहे नऊ ते दोन तीनपर्यंत आहे आणि नंतर पाचच्या पाच ते आठ नऊ वाजेपर्यंत दहापर्यंत आम्ही असतोय. म्हणजे पेशंट अवेलेबल असल्यावर आम्ही अवेलेबल असतोय. असे काही पेशंट ज्यांना हे मानसिक रोगाची लक्षणे असतील, झोप न येणे, चिडचिड येणे, लवकर राग येणे, स्वतःवर कंट्रोल नसणे, काही पण बडबड करणे असे किंवा पागलपण सारखे चिडचिड करणे, संशय घेणे, मारहाण करणे किंवा कंट्रोल नसणे, हे असे पेशंट तुम्हाला किंवा नशा करणारे पेशंट तुम्हाला आजूबाजूला दिसतील, त्या पेशंटला तुम्ही आमच्या हॉस्पिटलचा पत्ता द्या. हॉस्पिटलचं नाव आहे मन:स्पर्श हॉस्पिटल, जिंतूर रोड जवळ, गणपती चौक जवळ, बोर्डीकर मॅडमच्या ऑफिसच्या समोर.